भीम चौकापासून पाण्यासाठी हंडा घेऊन एक वृद्ध महिला इथं येऊन आज तिथं बसली आहे. मागं मी तिला आता हे केलं. आज तुम्ही तरी सांगा मॅडम, काहीतरी कळायला असेल की या लोकांचं काय आहे की यांना पाण्यासाठी इतकं मरमरावं लागतं. पुढच्या तरी योजना नगर परिषदमध्ये कुठल्या आणल्या पाहिजे. स्वच्छतेच्या बाबतीत आता आमच्या भाऊ भागवत तावरेने सांगितले, पेठ बीड विभागामध्ये इतकी घाण आहे की आज 2 दिवस झालं तुम्ही तिथं कर्मचारी लावलेत, पण कित्येक महिने झालं तिथं कर्मचाऱ्यांनी साफसफाई केली नाहीये. लोकांना म्हणजे पाणी, आजार काही म्हणजे असं सगळं यांना तुम्ही आज योग ह्याच्याने दिलंय, म्हणजे लाभ म्हणून तो दिला आहे की यांना न पाणी देणं, न कचरा हे करणं. आज आपण सर्वांनी ह्या इथं इथपर्यंत आम्ही ह्याच्यासाठी आलोय की आम्हाला तुम्ही लवकरात लवकर ही पारदर्शक योजना आहे आमच्यापर्यंत घरापर्यंत पोहोचवणे. ज्या ठिकाणी पाईपलाईन जोडली नाही.
आज शहरातील लोकांच्या पाण्यासाठी भटकंती पाहून आमच्या सर्व भागवत तावरे साहेब असतील, नगरसेवक इलियास असतील, मुन्ना इनामदार असतील किंवा आमचे सर्व सहकारी असतील, आज जनतेची जी पाण्यासाठी हेंडसाळ होत आहे, पाण्यासाठी जी भटकंती होत आहे, पाणी असूनसुद्धा आम्हाला पाणी मिळत नाही, ह्याच्यासाठी आज शहरातील सर्व लोकांनी मिळून हा मोर्चा काढला होता. त्या मोर्चाचं नेतृत्व या सर्व लोकांनी केलं. आज बलभीम चौक ते नगरपालिकेपर्यंत हजारो महिला इथं पायी पायी मुख्याधिकाऱ्यांना दाखवण्यासाठी मोर्चा घेऊन आलेत. मोर्चाच्या नंतर मुख्याधिकारी आमच्या निवेदनाला उत्तर देण्यासाठी खाली आल्या. खाली येऊन त्यांनी आज जी परिस्थिती आहे ती सर्वसमोर मांडली. आम्ही त्यांना विनंती केली की मॅडम, तुमच्या काळात नगरपालिकेचं पाणी पुरवठा असो, स्वच्छता असो किंवा लाईटचं असो, सगळं विस्कळीत झालेलं आहे, हे कुठेतरी दुरुस्त झालं पाहिजे. आम्हाला सकाळी 11 11:30 वाजताच अजितदादांचा फोन आला. अजितदादांनी जिल्हाधिकारी आणि मुख्याधिकाऱ्यांना आदेश दिले की जे जे यांच्या मागण्या आहेत त्या तात्काळ मान्य करा. आणि मुख्याधिकाऱ्यांनी आम्हाला त्यांच्या दालनात बोलून आम्ही ज्या काही मागण्या केल्या, 10 टँकर उद्यापासून शहरात त्यांनी सुरू करण्याचे आम्हाला आदेशित केले. त्याच्यानंतर स्वच्छताचा विशेष मोहीम घेऊन सर्व स्वच्छता शहराची करण्याची त्यांनी आज आम्हाला आश्वासन दिलं. स्ट्रीट लाईटची सर्व दुरुस्ती उद्यापासून ते सुरू करणार आहेत. आणि इतकंच नव्हे तर येणाऱ्या काळात त्यांच्याकडून पाणी पुरवठ्यासाठी आता त्यांनी माजलगावची बॅकवॉटर हे उद्यापासून तात्काळ सुरू करण्यात येईल हे सुद्धा त्यांनी आम्हाला ठणकावून सांगितलं.